काल गुढीपाडव्याचा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी उत्साहात साजरा झाला, पण एका कुटुंबात मात्र नाही झाला. कारण सासूने गुढी उभी करून ती दुपारच्या वेळेस म्हशीला पाणी पाजण्यासाठी शेतात गेली असता सुनेने गुढी उतरून तिच्यातली घाटी सोडून खाल्ली आणि गुढी जशाला तशी उभ्या करून ठेवली. आणि सासू दुपारच्या वेळेस म्हशीला पाणी पाजून आल्यानंतर तिने गुढीकडे पाहताच तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिने सुनेला विचारताच तिने उडवडीची उत्तरे दिली. सून म्हणाली, मी पोळ्या करण्याच्या राड्यात होते, गाठी काय झाली आणि काय नाही हे काय मला माहीत नाही. आमचे प्रतिनिधी सध्या त्या कुटुंबाच्या जवळ आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. हॅलो लबाडचंद, नेमका कसा प्रकार घडला? गोल्या वाही बोल्या, मी सध्या उभा आहे जिथं हे प्रकार घडला तिथं. भानगड अशी झाली होती की सकाळी सासू आणि सून दोघीही घोड्याला उभा करत होत्या आणि याच टायमाला सुनेच्या तोंडाला पाणी सुटलं होतं की सासूबाई, तुम्ही एकच घाटी का आणली, आणखी दोन का नाही आणल्या किंवा पाव किलो अर्धा किलो का नाही आणल्या? म्हणजे घाट्या म्हणजे आणल्या नव्हत्या का? तर सासू म्हणाली, गुढीला सध्या ही एकच लावू आणि गुढी उतरल्यानंतर आपण सगळेजण एक एक छपरा खाऊ. एवढं सांगून सासूने सुनेला की तू पोळ्या करून ठेव, मी तोपर्यंत म्हशीला पाणी पाजून येते शेतातून. हा हा. तर सासू म्हशीला पाणी पाजायला गेली आणि अशीच गोष्ट सुनेच्या लक्षात आली की आपण ही घाटी खाल्ली तर चालल, म्हणून तिने घाटी सोडली, खाऊन टाकली आणि गुढी जशाला तशी उभी करून टाकली. तर मग सासू एक अर्ध्या एक तासानंतर म्हशीला पाणी पाजून वापस आली आणि तिने गुढीकडे पाहितलं, पण तिच्या तळपायची आग मात्र मस्तकात गेली, कारण गुढीला घाटीच दिसेना. जर पाव किलो अर्धा किलो घाटी आणल्या असत्या आणि सुनेला एक, मुलाला एक, नाताला एक, ते पुन्हा एक खाल्ली असती तर कदाचित असा प्रकार घडला नसता असं मला वाटतंय. सासूने जाब विचारताच ती असं म्हणाली की पाऊस आलता आणि त्यामुळे पाणी गळून खाली पडली असल. पण सासू बी चलाक, ती म्हणू लागली की नेमकी आपल्याच गुढीच्या घाटीचं पाणी कसं काय झालं? पण ती घाटी सुनेनेच खाल्ली का असं सिद्ध झालंय का? आणखीन नाही काही सिद्ध झालं, पण CBI चौकशी होणार आहे आणि नंतर मग या गोष्टीचं गूढ उकलेल असं मला पण वाटतंय. कॅमेरामॅन अशोक डोंगरेसह मी लबाडचंद वायबोले, मी टाइमपास चॅनल, डोंगरेवाडी.
तर आताच आपण लबाडचंद वायबोले यांच्याकडून संपूर्ण प्रकाराची माहिती घेतली. तर कॅमेरामॅन अशोक डोंगरेसह मी टाइमपास चॅनल, डोंगरेवाडी. भेटूया उद्या, तोपर्यंत नमस्कार.